तर एमपीएससी विद्यार्थी शिष्टमंडळाने Sharad पवारांची भेट घेतली. एमपीएससी विद्यार्थ्यांचं दोन दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. तर Sharad पवारांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागणार आहे, कारण Sharad पवारांच्या भेटीला एमपीएससी विद्यार्थी पोहोचले होते आणि या भेटी दरम्यान या संदर्भात चर्चा सुद्धा झालेली आहे. आता Sharad Pawar काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर विद्यार्थ्यांसोबत रोहित पवार सुद्धा यावेळी उपस्थित होते.
विषय एवढाच आहे की मुख्यमंत्र्यांसमोर जाऊन ह्या सगळ्या मागण्या, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणं महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने आज लगेचच साहेबांनी वेळ दिली. आज बैठक झाली. बैठक झाल्यानंतर उद्या मुख्यमंत्री साहेब असतील मुंबईत तर पवार साहेबांनी इच्छा वर्तवली की दुपारनंतर मी त्यांना भेटतो, पण असं दिसतं की मुख्यमंत्री साहेब उद्या नाही आहेत. मग मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसला पवार साहेबांच्या ऑफिसला संपर्क साधून मग या महिना संपण्या अगोदर या विद्यार्थ्यांची भेट मुख्यमंत्र्यांबरोबर झालीच पाहिजे आणि त्यांच्या या सगळ्या मागण्या त्या पूर्णपणे या महिन्या अखेरीस पूर्ण झाल्या पाहिजे.